आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
गांजा तस्कर आरोपी एमआयडीसी पोलिसांनी केला गजाआड. जळगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनला असलेले पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार एक इसम हा मेहरुण परिसरात गांजा ताब्यात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने मोटरसायकलवर फिरत आहे. सदरची बातमी ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली असता त्यांनी स्वतः तसेच पोलीस उपनिरीक्षक राहुल ताडे, चंद्रकांत धनके, सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर, पोलीस नाईक योगेश बारी, पोलीस कॉन्स्टेबल नितीन ठाकूर, राहुल घेटे, योगेश घुगे अशांचे पथक तयार केले. सदर पथकाने गांजा विक्री करणाऱ्या इसमाचा शोध घेत असताना तो शिवाजी महाराज उदयान मेहरुण बगीचा येथे शोध घेता घेता त्यास पळून जाण्याची संधी न देता चारही बाजूंनी सापळा रचून एका संशयितास ताब्यात घेतले. त्याच्याजवळ एक गांजा भरलेली गोणी मिळून आल्याने पोलीस निरीक्षक संदीप भटू पाटील यांनी शासकीय पंच, फोटोग्राफर, वजन काटाधारक, फॉरेन्सिक व्हॅन यांना घटनास्थळी पाचारण करून संशयित मुकेश विष्णू अभंगे, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार कंजरवाडा, तांबापूर, जळगाव याच्या ताब्यातून नऊ किलो पाचशे बावीस ग्रॅम गांजा आणि होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण एक लाख सात हजार एकशे बत्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रदीप चौधरी यांच्या फिर्यादीवरून एन डी पी एस कलम आठ क, वीस ब, दोन ब प्रमाणे गुन्हा दाखल करून गांजा बाळगणाऱ्यास अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन नवले, पोलीस कॉन्स्टेबल चेतन पाटील हे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की अवैधरित्या कोणी अंमली पदार्थाची विक्री करत असल्यास त्याबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशनला तात्काळ खबर द्यावी. खबर देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असेही सांगण्यात आले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.